भारतीय जनता पार्टी आरोग्य धनसंपदा फाउंडेशन आणि तेरणा हॉस्पिटल वाशी यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत शस्त्रक्रिया व महाआरोग्य शिबिर आयोजित केले होते. रविवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी पूर्ण दिवसभर हे शिबिर घेण्यात आले. साई ज्योती बंगला, गावदेवी मंदिरच्या मागे, सोनारपाडा, डोंबिवली पूर्व येथे आयोजित मोफत शिबिरात आरोग्य चाचण्या, blood pressure, sugar, E C G तपासणी, ठराविक औषधे, डोळे तपासणी व तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेण्यात आला. विशेष म्हणजे या शिबिरात स्त्रियांचे विविध आजार व तज्ज्ञांचा सल्ला देण्यात आला. अल्प दरात M I R, C T scan व सोनोग्राफी करण्याची व्यवस्था होती. रवींद्र धर्मा पाटील, सन्नी रतन पाटील, प्रथमेश अनंत वझे यांनी अथक मेहनत करून या शिबिराचे आयोजन केले होते.
रवींद्रदादा चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक एकतीसच्या माध्यमातून सोनारपाडा येथे महाआरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. या विभागातील सर्वसामान्य नागरिकांची चाळीशीनंतर अशी परिस्थिती होतो का प्रत्येक याला शरीरा शरीर साथ देत नाही, मग ती शरीराची कुठेतरी काळजी किंवा एक चिंता घरातली माणसं किंवा तो स्वतःही खचलेला जातो चाळीशीनंतर, पण त्यांना कुठेतरी आधार मिळावा आणि तो आधार या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही या प्रत्येक विभागामध्ये असे मोठमोठे कॅम्प लावत असतो. त्याच्यातनं हजारो लोक त्या शिबिराचा लाभ घेतात. अनेकांच्या बिमाऱ्या, कोणाची एन्जिओप्लास्टी आहे, कोणाचे डोळ्यांचं ऑपरेशन आहे, अनेक जणांना चष्मे वाटप झाले. असे मला वाटतं पंचवीस ते तीस जणं वेगवेगळ्या आजाराच्या ऑपरेशनसाठी अशी या कॅम्पच्या माध्यमातून, शिबिराच्या माध्यमातून पंचवीस पेशंट निघाले. आतापर्यंत पंचवीस पेशंटची आमच्याकडे नोंदणी झाली. मग त्याच्यात बायपास सर्जरी आहे, एन्जिओप्लास्टी आहे, डोळ्यांचं ऑपरेशन आहे, मुतखडा आहे, असं अनेक वेगवेगळ्या आजारावरती अशी पंचवीस लोकांची लिस्ट आमच्या या शिबिराच्या माध्यमातून निघाली आणि त्यांच्या येत्या आठ दिवसात, हप्ताभरात प्रत्येकाचं ऑपरेशन फ्रीमध्ये केले जातील.
लोकनेते रवींद्रदादा चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्या माध्य मार्गदर्शनातून ही शिबिर आम्ही रा राबवण्यात आलेली आहे सोनापाडात. जवळपास या शिबिराचा लाभ मोठ्या संख्येने लोकांनी घेतलेला आहे. आत्तापर्यंत आमच्याकडे आठशे ते नऊशे लोकांचा आकडा आमच्यापाशी जमा झालेला आहे. अजूनही लोक लाईनीत बऱ्यापैकी उभे आहेत. कॅन्सरसाठी पेशंट आलेले आहेत, कोणाला गाठी अंगावर गाठी आहेत त्याच्यासाठी पेश रुग्ण आलेले आहेत. परत डोळे तपासणी, मोतियाबिंदू, हृदयविकाराचा काही लोकांना त्रास आहे, बी पीचा त्रास आहे, मोफत औषधे देखील आमच्याकडून त्यांना अ, दे- देण्यात आलेली आहे. जवळपास आम्ही पंधरा ते वीस दिवस या शिबिराच्या अ, मागे धावत अ, पळत होतो. आमचे रवी नाना रवी अ, रवी पाटील यांनी यांनी आणि आम्ही सगळ्यांच्या यांच्या मार्गदर्शनातून, यांच्या संपर्कातून आणि रविदादा अ, रवी रविदादा चव्हाण यांच्या अ, मार्गदर्शनातून आम्ही हा शिबिर पंधरा ते वीस दिवसात इथं आयोजित करण्यात आला.
प्रभाग क्रमांक एकतीसमध्ये पहिल्यांदाच होत आहे. तर आमचे सरचिटणीस रवींद्र पाटील यांनी यांच्या संकल्पनेतून आम्ही हा आयोजित केला. आज आज जवळपास इकडे हजारच्या वरती लोकांनी सहभाग नोंदवला. जवळपास पाचशेच्या वरती आपण चष्मे वाटप केले. जवळपास शंभरच्या वरती ऑपरेशनसाठी नावं आलेत आपल्याकडे. त्यांचं आपण एक येत्या दोन ते तीन दिवसात त्यांना वेळ घेऊन, डॉक्टरांची वेळ घेऊन आपण त्यांचं ऑपरेशनसाठी त्यांना घेऊन जाणार. आणि जवळजवळ आता पाहत आहोत आपण चार वाजले तरी पण लोक येतच आहेत आपल्याकडे, नावनोंदणी चालूच आहे. नक्कीच जसं जनतेचा प्रतिसाद बघून पुढे आम्ही परत तारीख घेऊच आणि वेळ ठरूच, या परत या आरोग्य शिबिराचं आयोजन करूच परत.
आज या ठिकाणी जो आरोग्य महाशिबिर महाआरोग्य शिबिर जो राबवण्यात आला, त्याचा आमचा धनंजय पाटील या वार्ड क्रमांक एकतीसचा, म्हणजे वार्ड क्रमांक चार, मंडल मंडल क्रमांक चार अध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वाखाली आज पक्षप्रवेशाचा आम्ही आज कार्यक्रम चालू केला ठेवला होता आणि तो सकाळी बारा वाजता आज आमच्या ग्रामपंचायतचे सोनारपाडा गावचे तीन माजी सदस्य अनंता जाधव, तसेच वैदन वैजंता केने आणि जाईबाई पाटील ह्या ग्रामपंचायत सदस्यांनी आज बी जे पीमध्ये प्रवेश केलेला आहे. परंतु या ठिकाणी बारा वाजता या तीन सदस्यांच्या वतीने ज्यावेळेस त्यांच्या मार्ग किंवा त्यांच्या त्यांच्या सहकार्याबरोबर बरोबर जवळजवळ या ठिकाणी नाही तरी अडीचशे ते तीनशे कार्यकर्त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश झालेला आहे.